संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आपले लाडके प्रधानमंत्रींनी हॅट्रिक केलेली आहे.
श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति
आज ते तिसऱ्यांदा सलग प्रधानमंत्री म्हणून विराजमान झालेले आहेत. आज एक या देशातली महिला म्हणून तुम्ही बघत असाल, आज इथे एवढा सगळीकडे महिला खुश आहेत. मला वाटतं हे पहिले प्रधानमंत्री असे असतील त्यांचं टर्म दर टर्म कॅडर वाढत चाललेलं आहे. प्रत्येक वेळेला त्यांचं जेव्हाही टर्म संपतो त्याच्यानंतर त्यांचं कॅडर वाढत चाललं आहे. ते तिसऱ्यांदा आज प्रधानमंत्री म्हणून बसलेले आहेत.
संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मला वाटतं ही आमच्या महिलांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण का त्यांनी महिलांसाठी भरपूर केलं आहे आणि आज आम्हाला जेवढं आधी सुरक्षित वाटायचं त्याच्याही पेक्षा जास्त सुरक्षित आणि महिलांसाठी खूप चांगले कामं होतील आम्हाला विश्वास आहे.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी
आणि आम्ही महिला म्हणून खुश आहोत, देशवासी म्हणून खुश आहोत आणि पूर्ण देशात एक जल्लोष आज साजरा केलेला आहे.
ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय
तर मोदीजींना आम्ही खूप मनापासून अभिनंदन करतो आणि अगदी म्हणजे आमच्या आनंद गगनात मावत नाही एवढंच मी सांगू इच्छिते. मोदी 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 मोदी.
मॅडम, काय सांगाल, तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी होत आहेत, काय अपेक्षा आपल्याकडे?
जबकि प्रधानमंत्री के रूप
ओल्डेस्ट.
के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहे. मला असं वाटतंय की महिलांसाठी अत्यंत काम मोदीजींनी केलेलं आहे आणि प्रत्येक महिला म्हणून आम्ही सगळेजण मोदीजींचा परिवार आहोत आणि मोदीजींचा जो परिवार आहे तो पूर्ण परिवार मोदीजींच्या ह्या कामाने प्रत्येक योजना असतील महिलांसाठी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी असतील, याविषयी मोदीजींनी पंतप्रधान म्हणून अत्यंत अतिशय काम उत्कृष्ट असं केलेलं आहे आणि मला वाटतं की प्रत्येक महिला आजही खुश आहे.
मैं अमित अनिल चंद्र शाह ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब तक के सिवाय जबकि ऐसे मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित न हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
त्याचबरोबरीने वैद्यकीय क्षेत्रातली मी असल्यामुळे मी खरंच सांगू इच्छिते की वैद्यकीय क्षेत्रामध्ये जी उल्लेखनीय कामगिरी आपल्या पंतप्रधानांच्या माध्यमातून झालेली आहे आणि यापुढे देखील आपलं वैद्यकीय क्षेत्र हे याच्या पुढे देखील खूप त्याच्यामध्ये विकास होणार आहे आणि मला वाटतं जनतेने, पदाधिकाऱ्यांनी, सगळ्यांनी मोदीजींच्या विकासाला आज ही पोचपावती दिलेली आहे आणि आम्ही सर्वजण आज त्या बाबतीत खूप खुश आहोत आणि मला वाटतं महिलांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण खूप आभार व्यक्त करतो जनतेचे की त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीला आणि मोदीजींना यावेळेस यश संपादित करून दिलं.
मोदी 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 मोदी.
अमित शाह गुजरात के गांधीनगर से दूसरी बार वो सांसद चुने गए हैं। सबसे बड़ी जीत जो टॉप 5 है, इसमें वो 7,42,716 वोटों से चुनाव जीते हैं। गांधीनगर लोकसभा सीट बीजेपी का गढ़ रही है, 89 से लगातार बीजेपी जीत रही है। मोदी 2.0 में वो गृह मंत्री रहे। सीएए लागू करना हो, अनुच्छेद 370 हटाना।